नमस्कार मित्रांनो, vindoghatlihitutena मालिकेमध्ये जबरदस्त टर्न ट्विस्ट येताना आपल्याला दिसणार आहेत. म्हणजे आता समरच्या जीवाचा धोका हा आता खूप मोठा वाढणार आहे आणि त्याच वेळेला समरवरती आता खूप मोठा हल्लासुद्धा होणार आहे. समरचा हा हल्ला परतवून लावण्यासाठी आता स्वानंदी नक्की काय करणार आणि स्वानंदीमुळे समरचा जीव वाचवताना दिसणार आहे. मल्लिकाची पळता भूमी कशी थोडी होणार आहे ते पण आपल्याला दिसणार आहे. स्वानंदीने जबरदस्त गेम खेळत मल्लिकाची पळता भुई थोडी कशी केली हे नक्की आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि पाहूयात ह्या भागामध्ये. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर प्रेक्षकांनो, आजीने आता स्वानंदीला फोन करून बोलावून घेतलेला आहे. ज्या वेळेला स्वानंदी घरी येते आणि त्याच वेळेला आता मात्र अधिरा पण घरीच आहे. आणि मग त्यावरती समर म्हणतो, म्हणजे ह्या कशा काय आल्या, पाच परतवण दोघींची पण असताना मग दोघीजणी ही तिकडे आहे तर राहायचं ना अजून. ह्यावरती आता इकडे आजी सांगतात, मीच तिला बोलावून घेतलेला आहे, तुला काही प्रॉब्लेम आहे का यावरती? तेव्हा समर म्हणतो, मला काय प्रॉब्लेम असायला पाहिजे, पण जर का अधिरा तिकडे आता राहिलेली आहे अजून आपल्या इथे तर तीही त्या तिकडे राहू शकतात ना, तरी चालण्यासारखं आहे. ह्यावरती आता इकडे अधिरा म्हणते, ऐक ना, मी तुम्हाला दोघांना एका कारणासाठी इथे बोलावून घेतलेलं आहे, ते म्हणजे हनीमूनसाठी, आणि हनीमूनसाठी प्लॅनिंग करायला बोलवलेलं आहे. यावरती समर म्हणतो की तुला हनीमूनला जायचं आहे ना, तू फक्त बोल ना, तुला कुठे जायचं आहे तिथे मी तुला पाठवतो. ह्यावरती ती सांगते, ते तर आपण ठरवूनच ह्या पण पण माझं थोडंसं वेगळं प्लॅनिंग आहे. ह्यावरती तो म्हणतो, तुझं काहीही प्लॅनिंग असू देत, तू फक्त मला सांग काय प्लॅनिंग आहे, मी तुझं प्लॅनिंग आता बरोबर वर्कआउट करतो. ह्यावरती ती म्हणते, माझं असं प्लॅनिंग आहे की आपण चौघांनी जायचं. आणि प्रेक्षकांनो, आता मात्र समर चिडतोय आणि चौघांनी मला कुठेही यायचं नाही आहे, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये मला काही आता हे करायला जायचं नाही आहे, तू काहीतरी नको ते सांगू नको आणि मी कुठेही हनीमूनला वगैरे जाणार नाही. फायनली त्यांनी आता चांगला जोरदार दणका दिल्यावरती अधिरा तेवढ्यापुरती गप्प बसते, पण नंतरसुद्धा त्याला आता मनवण्याची एकही संधी सोडायला ती काही तयार नाही आहे. आणि काहीही झालं तरीही मी तुला हे करणार म्हणजे करायलाच लावणार असं ती मनामध्ये ठाम निर्णय घेते. आणि परत संध्याकाळी ती प्रेक्षकांना विषय काढते आणि संध्याकाळी पुन्हा एकदा ती आता सांगायला लागते की ऐक ना पिंट्या दादा, म्हणजे आपण चौघंजणं गेलो तर माझ्यासाठी हे खूप छान आहे. त्यावरती आता समर इतक्या आपल्यावरती चिडलेला आद्यावरती इतका चिडलेला असतो की तिला अजिबात कल्पना नाही आणि त्यामुळे लगेचच मी तुला याच्या आधी पण सांगितलं, आमचं नातं हे नावासाठी आहे, तू पुन्हा पुन्हा हे करू नकोस. आणि असा तो इतका चिडलेला असतो. आणि त्यानंतर मग आता स्वानंदी त्याच्याकडे पाहते आणि अधिरा खूपच उदास झालेली असते. आणि त्यानंतर अधिरा आता रडकुंडीला आलेली आहे आणि समर म्हणतो की ॲक्च्युली जास्त इरिटेट का झाली आहे प्रेक्षकांनो, आता समरला हे सगळं सगळं घरी इथे ऑफिसमध्ये ज्या वेळेला विषय झाला त्याच वेळेला ऑफिसमध्ये ते सगळं सांगण्यात आलेलं होतं. ते म्हणजे आता इकडे निकिताने आणि त्यामुळे तो जास्त चिडलेला आहे. जिथे जिथे जाऊ तिथे हेच ऐकायला लागतं मला, स्वानंदी स्वानंदी स्वानंदी, आणि त्यामुळे आता मी काही ऐकणार नाही आहे. मग अधिरा रडते आणि तिकडून निघून जाते. इकडे स्वानंदी हे सगळं पाहते आणि त्या रूममध्ये आल्यावरती स्वानंदी समरला सांगते की आज तुम्ही जे काही वागलात ना मला ते अजिबात पटलेलं नाही. म्हणजे कसं आहे की ती दुखावली अधिरा. आणि ह्यावरती तो सांगतो की काय मग आता जायला हवं होतं का हनीमूनला? ह्यावरती ती म्हणते मी असं कुठे म्हटलं आहे तुम्हाला, मी स्वतःहून सुद्धा नकार दिलेला आहे, पण फक्त इतकंच म्हणायचं आहे की तिला आता किती वाईट वाटलं आणि त्या गोष्टीसाठी तुम्ही होकार द्यायला हवा होतात, इतकं मला फक्त वाटत आहे. तिच्यासाठी ती तरी होकार नका देऊ, पण किमान तिला नीट समजावून सांगा तरी. आणि तो सांगतो हो चुकतंय माझं. यावरती ती म्हणते कसं आहे तुम्ही आधी करता गोष्टी आणि त्यानंतर मग आता चुकलं चुकलं असं म्हणायला लागता. खरं तर तिला खूप वाईट वाटलं आहे आणि ती आता रडत रडत गेलेली आहे. ती ज्या वेळेला रडत रडत आत गेली मी पाहिलं तिला रडताना. आणि त्यानंतर मग आता समर म्हणतो सॉरी, म्हणजे खरंच मला कळत कळत नाही की मी आपल्या नात्याच्या पायी तिच्या डोळ्यात जे काही पाणी आणलेलं आहे ना त्याबद्दल मला खरंच कळलं नाही, माझं खरंच चुकलं. आणि असं म्हणत तो समर आता सांगतो की ठीक आहे मी जाऊन तिच्याशी बोलतो. आणि मग समर आलेला आहे आणि तिला मनवण्याचा प्रयत्न करतोय, पण आता ती चांगलीच चिडलेली आहे. पिंट्या दादा तू मला हर्ट केलेलं आहेस. आणि त्यावरती समर म्हणतो मग आता काय म्हणायचं तुला, तू सांगशील ती शिक्षा भोगायला तयार आहे. अधिरा पण किती गेम इकडे अधिरा म्हणते आणि आजीकडे जाते आणि आजी मी असं काही पिंट्या बाबाला बरोबर इमोशनली ब्लॅकमेल केलेलं आहे ना की तू बघच आता. आणि आता रडतच तिकडून येते आणि थोड्याच वेळामध्ये येत असेल आणि असं बघतो आणि मनवायला मी काय करते ते तू बघ. आणि असं म्हणत तिने आता आजीला बरोबर आपलं प्लान प्रेक्षकांना सांगितलेला आहे. आजी पण हुशार आणि अधिरा पण हुशार, दोघींनी मिळून आता त्यांना प्लॅन वर्कआउट करायचं ठरवलेलं आहे. आता.
तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला समर येण्याचे त्यांना हे ला कुणकुण लागते त्याच वेळेला ती रडण्याची ॲक्टिंग करते आणि रडण्याची ॲक्टिंग करत ती आता बोलायला लागते की आजी, पिंटू दादा किती बदललेला आहे, म्हणजे आता मी आत्ताच्या आत्ता बॅग पॅक करते आणि मी इकडून निघून जाते असं म्हणत ती आता तिकडून निघण्याचा ज्या वेळेला गोष्टी करते नेमका तिकडेच आलेला आहे समर. तो म्हणजे आपला समर तिकडे आलेला आणि त्याने हे सगळं ऐकलेलं पण आहे. ज्या वेळेला प्रेक्षकांनो समरने हे सगळं ऐकलं त्याच वेळेला इकडे तो खूप अस्वस्थ पण झालेला आहे आणि तो आता विचार करतो की करू की हिला आता म्हणू, खरंच खरं तर हिचं मन दुखून खूप मोठी चूक केलेली आहे असं त्याला राहून राहून खूप वाटत असतं. त्यानंतर आता इकडे तो अधिराला पुन्हा भेटायला म्हणतो आणि बघ तू रडू नकोस, तू जर का रडलीस ना तर आता मला अजून वाईट वाटेल असं म्हणण्यावरती ती सांगते मग तू कसा वागलास माझ्याशी, मला ते अजिबात नाही आवडलं. तो सांगतो काय भरपाई करू तू सांग ह्यावरती. तेव्हा ती सांगते आत्ताच्या आत्ता हे घर सोडून माझ्या घरी जाते आणि तिचे माझा शब्द कोणी पाडत पाळत नाही आहे, खाली तिथे सगळेजणं माझा शब्द ऐकतात आणि हल्ली माझा माहेरीच माझा शब्द ऐकला जात नाही आहे, त्यामुळे मी इथे थांबणार नाही. तेव्हा पिंट्या दादा तू तर पूर्ण बदललेला आहे. ह्यावरती आता इकडे तो म्हणतो का मी बदललेलो आहे ना, तू जे बोलशील ते आता मी करायला तयार आहे. ती म्हणते बघा ह्या वेळेला जर तू आता नाही हे केलंस तर सांगतो की मी बोलतो ना. ह्यावरती ती म्हणते की माझ्यासोबत हनीमूनला चल, नाहीतर मी पण नाही जाणार आणि आत्ताच आणि घरी निघेल. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे मी विचार करेल, पण म्हणत असं म्हणत जर आता विचार करण्यासाठी हे घेतोय तर आधी तू बरोबर रीतीने प्रयत्न कर. आणि पिंट्या दादा कन्व्हिन्स करायचं रूममध्ये आता दोघंजणं काय बोलतात हे ऐकण्यासाठी आलेली आहे ती म्हणजे मल्लिका. प्रेक्षकांनो आता उलटी गंगा वाहती आहे, म्हणजे आता मल्लिका खरं सांगायचं तर इकडे ती विचार करते की काही झालं तरीही यांना हनीमूनला जायला पाहिजे, कारण जेव्हापासून तिला समजलेलं आहे की समरच्या जीवाला धोका आहे, आमच्या इथल्या मुली म्हणजे त्यांच्या सर्वोत्परी मुली ज्या वेळेला आता म्हणजे तिकडे आलेले आहेत हनीमूनला गेला तर त्यांच्या नवऱ्यावरती खूप मोठं संकट ओढवतं आणि म्हणून आता लगेचच इकडे म्हणजे ती हा प्लॅनिंग करते आणि जाऊ दे एकदा समरवरती संकटच येऊ दे असं ती मनात विचार करते. आणि म्हणी म्हणून ती सांगते हे बघ काहीही झालं ना तरी तू अधिराला सांग की पिंट्या दादाला तयारच कर आणि दादा जायलाच पाहिजे, पिंट्या दादा जायलाच पाहिजे असं ज्या वेळेला आता इकडे ती सांगते ती ठीक आहे ठीक आहे तू काळजी करू नको. ह्यावरती लगेचच आता इकडे अर्पिता म्हणते पण तुझा विश्वास आहे का ह्या गोष्टींवरती की गोष्टी असाच घडतील, असं वाटतं तुला? म्हणजे खरं सांगायचं तर आता आपण असं म्हणतो की तिच्या म्हणण्याप्रमाणे सरपट दादा हे असं होतं हे म्हणते, अगं गोष्टी घडत नसतात, आपण घडवायच्या असतात. अपशकून अपशकून म्हणजे काय असतं हे अपशकून? गोष्ट लक्षात ठेव, ज्या वेळेला आता इकडे म्हणजे नाही होणार आहे आणि असं समजून घ्या, पण आपण घडवून आणलं तर होणार आहे. मग ब्लेम कोणावरती करणार? आणि ह्यावरती आता इकडे ती म्हणते अधिरावर, ती म्हणते स्वानंदीवरती. ह्यावरती ती म्हणते आपल्याला काय पाहिजे, मग स्वानंदी तर पाहिजे ना. आणि त्यानंतर मग आता लगेचच सांगतो की ठीक आहे, एक काम करूया, म्हणजे आपण आता हे सगळं घडवून आणायचं आणि अंशुमनला सांगूया की हे बाहेर गेले की समरवरती हल्ला झालाच पाहिजे. अर्पिता सांगते मग त्यासाठी त्यांना हनीमूनला कसं जायला पाहिजे, ते दोघं एकत्र पण कुठे गेले तरीही करूच शकतेस ना. ह्यावरती ती म्हणते ठीक आहे, पण आयडिया इथून सुरुवात करूयात, हनीमूनला मोठा सपोर्ट करूया. दोघींनी प्रेक्षकांना प्लॅन केलेला असतो. आता रूममध्ये आपल्यावरती इकडे आद्यावरती आता सांगत आहे म्हणजे स्वानंदी की ठीक आहे, तुम्ही काय ठरवलेलं आहे, तुम्ही अधिराला काय सांगणार आहात. ह्यावरती तो म्हणतो नाही, मी काय ठरवलेलं आहे. त्यावरती ती आहे ठीक आहे, तुम्ही सांगा की आपण पण जाऊयात आणि तुम्ही तुमचं निवून कंप्लीट करून आणि मग आपण निघूयात. यावरती तो म्हणतो ती ऐकेल तर? ती सांगते हो ऐकेल तरी आपण एक प्लॅनिंग करूया, आपण तिला सांगूया की आम्ही जरा आमचं थोडंसं वेगळं प्लॅनिंग आहे, तुम्ही वेगळीकडे जा, आम्ही वेगळीकडे जातो. यावरती तो म्हणतो हो हा आयडिया चांगला आहे, आपण तिला सांगू आणि नाहीतर तिकडेसुद्धा ती डोकं खात बसेल आणि असं आणि तसं आणि हे आणि ते. त्यावरती ती म्हणते मग ठीक आहे, तुम्ही तिला कन्व्हिन्स करा. लगेचच आता इकडे स्वानंदी बोलण्याप्रमाणे तो सांगतो ठीक आहे, मी हनुमूनला जायला तयार आहे, पण आपण सोबत नाही, तुम्ही तुमचे प्रायव्हेट आणि आम्ही आमचे प्रायव्हेट जातो. ह्यावरती ती म्हणते बघा पिंट्या दादा, पण ह्यावरती तू म्हणतो पण वेळ काही नाही आहे आणि उगाचच काहीतरी शंका मनात आणू नकोस. आता मी चालले स्वानंदीसोबत, जरा स लंचला चाललो आहे. आणि अधिराला वाटतं चला म्हणजे कुठल्या कारणा का होईना एकत्र तर येतात. आणि ती म्हणते नक्कीच चाललेले वेगळ्या ठिकाणी तर वेगळ्या ठिकाणी, पण आपण निघायचं मात्र सोबत. तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, बघू कसं काय ते. आता त्याने अर्धा पिच्छा तर सोडवलेला आहे की ह्यांना सोबत तर जायला नको. आता दोघंजणं ज्या वेळेला प्रेक्षकांना बाहेर निघतात त्याच वेळेला मात्र मल्लिकाने अंशुमनला सांगून पुढचा डाव रचलेला आहे. मल्लिकाने अंशुमनला सांगितलं पुढे काय करायचं, कसं करायचं आणि त्याच वेळेला आता इकडे समरवरती हल्ला करण्यासाठी सांगितलेलं आहे. समरवरती हल्ला करायला ज्या वेळेला सांगितलं त्या वेळेला कचुली समरने आता इकडे आनंद आणि निकिता या दोघांना पण बोलावलेलं आहे. कारण आता आदल्या दिवशी जो काही प्रकार झाला त्यामुळे थोडीशी निकिता पण हर्ट झालेली आहे आणि म्हणून आनंदला फोन करून तू आता डार्लिंगला घेऊन ये असं त्याने सांगितलं आहे की ती माझ्यावरती खूपच रागवलेली आहे आणि म्हणून दोघंजणं पण यायला निघालेले आहेत. आता त्याच वेळेला समर आता स्वानंदीला घेऊन निघालेला आहे आणि अंशुमनने आता इकडे मल्लिकाच्या सांगण्यावरून त्यावरती हल्ला केलेला आहे, पण त्याला वाचवण्यासाठी स्वानंदीमध्ये आलेली आहे आणि इथूनच खऱ्या अर्थाने समरला आपल्या आयुष्यामध्ये अशी कोणीतरी व्यक्ती असणं हे किती गरजेचं आहे हे समजलेलं आहे. प्रेम आणि अपेक्षा जास्त आपल्या आयुष्यामध्ये आधाराची सुद्धा गरज असते ही जाणीव त्याला आता झालेली आहे. आणि वायता करून चांगलं घडतं ह्याप्रमाणे स्वानंदीने त्याचा जीव तर वाचवला आहे, पण आता इकडे आनंद आणि निकिता हे धावतच आले आणि त्याच वेळेला निकिता हल्ला कोणी केला आहे आणि म्हणून मागे पळायला लागलेली आहे. हे सगळं आता आपल्याला पुढच्या भागामध्ये बघायला मिळणार. तोपर्यंत धन्यवाद.